नमस्कार श्रोते हो, सोमवारपासून जानेवारी दोन हजार चोवीस महिना सुरू झाला आहे. सोमवारचा प्रमुख देवता चंद्र आहे. चंद्र हा मानाचा कारक आहे. यावर्षी मनावर नियंत्रण ठेवल्यास तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. भावनिक व्यक्तीला स्वतःपेक्षा आपल्या कुटुंबातील सदस्यांची जास्त काळजी असेल. दोन हजार चोवीस हे वर्ष पौष महिना, कृष्ण पक्ष, पंचमी तारीख, सोमवार, नक्षत्र मघायोग, आयुष्यमान कारण तैतुलपासून सुरू होत आहे. पौष महिना हा हिंदू महिन्यात दहावा महिना आहे. हा महिना भगवान सूर्य आणि भगवान विष्णू यांच्या विशेष उपासनेसाठी तसेच पितरांच्या पूजेसाठी सर्वोत्तम महिना मानला जातो. श्री अयोध्याधामामध्ये मंदिर बांधण्यात आले आहे, जिथे मृगाशिरा नक्षत्र, ब्रह्मयोग बलव कारण आणि सोमवारी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशीला अभिजित मुहूर्तावर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीरामचंद्रांची जीवन अभिषेक होईल. पौष महिन्याची पौर्णिमा पौष नक्षत्रावर येते, म्हणूनच या महिन्याला पौष महिना असे म्हटले जाते. पौष महिन्यात थंडी वाढते आणि दिवसही मोठा होऊ लागतो. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी दोन वाजून बेचाळीस वाजता सूर्य उत्तरायणात असेल. या महिन्यापासून देवतांचा दिवसही सुरू होईल. पौष महिन्यात भक्त रविवारी भगवान भास्कर उपवास करतात. या दिवशी मीठ सेवन केले जात नाही. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन सूर्यदेवाला रोळी अक्षत आणि लाल फुले घाला आणि ओम ग्रीनिया सूर्याय नम या मंत्राने सर्वांना अर्घ्य द्या. यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य, आरोग्य आणि आनंद मिळेल. पौष महिन्यात गूळ, लवंग, आले आणि सेलेरीचे सेवन केल्याने आरोग्य चांगले राहते. जास्त तेल किंवा चरबीयुक्त अन्न खाऊ नये. श्रोते हो, चला तर मग जाणून घेऊयात सर्व राशींसाठी जानेवारी दोन हजार चोवीस ही मासिक पत्रिका कशी असेल. मेष रास. जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना मेष राशीच्या लोकांसाठी बदलाचं वर्ष असणार आहे. कामाच्या ठिकाणी ताकदीसोबत नवीन जबाबदाऱ्या मिळण्याचा योगायोग आहे. सरकारी नोकरी करणाऱ्यांना बढती दिली जाईल. स्वयंव्यावसायिक लोक त्यांच्या कामात चांगली प्रगती करतील आणि पैसे मिळवतील. तीन. व्यवसायाशी निगडीत लोक संपत्ती वाढवण्याबरोबरच त्यांच्या स्थापनेची नवीन शाखा उघडण्याच्या योजनेवर काम करतील. श्रोते हो, ज्या घरात स्वामीनामाची भक्ती असते त्या घराभोवती स्वामींची शक्ती व स्वामींचा आशीर्वाद नक्की असतो. त्यामुळे पुढे जाण्याआधी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने नवीन वर्षाची नवीन महिना नक्कीच आनंदात जाईल.
तुमच्या व्यक्तिमत्वाशी जुळणाऱ्या लोकांशी तुम्ही स्वतःला अधिक सहजपणे जोडू शकतात. तुमच्या व्यवसायात सर्जनशीलता आणण्यासाठी हा महिना उत्तम काळ आहे. तुमच्या व्यावसायिक जीवन अधिक प्रगतिशील होईल. जानेवारीच्या मध्यापासून आर्थिक स्थिती चांगली होईल. शेअर मार्केटमधील तुमची गुंतवणूक तिसऱ्या आठवड्यापासून तुमची संपत्ती वाढवेल. सहा. कोणताही जमीन किंवा मालमत्तेचा करार करण्यापूर्वी सर्व कायदेशीर औपचारिकता आणि आवश्यक ते परिश्रम केल्याचे सुनिश्चित करा. प्रेम आणि नातेसंबंध सुरळीत चालण्यासाठी या महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून तुम्हाला तुमच्या जोडीदारासाठी अधिक काळजी घ्यावी लागेल. तुमच्या प्रेमाच्या मार्गावर सर्व काही ठीक होईल, जेणेकरून तुमचे नाते मधुर राहील. तुम्ही फक्त वाद टाळावे. तुमचे मनोबल तुम्हाला दैनंदिन जटिल समस्यांना तोंड देण्यासाठी आवश्यक मदत करेल. कौटुंबिक परिस्थिती चांगली राहील. सर्व सदस्य एकमेकांवर प्रेम करतील. पत्नीसोबत वैवाहिक समारंभाला जातील. मुलांसोबत पिकनिकसाठी प्राणीसंग्रहालयात किंवा पार्कमध्ये जातील. महिन्याच्या सुरुवातीला काही लोकांचे इलेक्ट्रॉनिक राजपत्र खराब झाल्याने त्याचे आर्थिक नुकसान होईल. घाई आणि राग तुमच्या व्यक्तिमत्वाची प्रतिमा खराब करत आहे, ते बदला आणि सुधारणा करा. तुमची ऊर्जा तुमचा आत्मविश्वास तुमची ऊर्जा तुमचा आत्मविश्वास अपवादात्मकपणे वाढवेल. चांगले आरोग्य या महिन्यात जवळजवळ समान ऊर्जा पातळी राखण्यात मदत करेल. हा महिना तुमच्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने उत्कृष्ट असणार आहे. काही लोक ज्यांना मधुमेह किंवा हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनाही फारसा त्रास होणार नाही. वाहन काळजीपूर्वक आणि सुरक्षितपणे चालवण्याचा सल्ला दिला जातो. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या सर्व कामात काही अडथळे येतील. भागीदारीच्या कामात तुम्ही अत्यंत सावधगिरी बाळगा, अन्यथा वादामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. तंत्रज्ञान क्षेत्राशी संबंधित लोकांना नवीन कामात काहीतरी शिकायला मिळेल. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोक जे कोचिंग देतात ते स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी त्यांच्या संस्थांमध्ये प्रवेश घेतील. सरकारी नोकरीत असलेल्या लोकांना अनावश्यक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या कामाशी संबंधित अनेक समस्या संपतील. चार. कुटुंबातील काही लोकांचा पत्नीशी वाद होईल. महिन्याच्या सुरुवातीला कौटुंबिक वादात पडू नका. नातेवाईकांच्या बोलण्याला जास्त महत्त्व दिल्याने तुमच्या कौटुंबिक वातावरणात तणाव निर्माण होईल.
सोळा जानेवारीनंतर तुम्ही काही शुभकार्यात कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईकांना भेटाल आणि नात्यात गोडवा वाढेल. आपल्या प्रिय व्यक्तीच्या लग्नाबद्दल ऐकून काही लोकांना खूप वाईट वाटेल. तुमची प्रेमकथा एक उदाहरण बनू शकते. आरोग्याशी संबंधित समस्यांमध्ये तुम्हाला सर्दी आणि तापाचा त्रास होईल. प्रदीर्घ प्रवासाने असल्याने बाहेरील खाद्यपदार्थ आणि वेळेवर व्यवस्था न केल्यामुळे तब्येत बिघडते. इजा होण्याचा धोका जास्त असतो, त्यामुळे तुम्हाला अतिशय काळजीपूर्वक गाडी चालवावी लागेल. कोणतीही जुनी दुखापत तुमच्या वेदना वाढवेल. महिन्याच्या शेवटी तुम्हाला स्वस्थ वाटेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी जानेवारी दोन हजार चोवीसचा हा महिना कामाच्या ठिकाणी चढ उतारासह व्यवसायासाठी सुरुवातीचा थोडा संत असेल, परंतु सूर्य उत्तरायणात पोचताच व्यवसायात वाढ होईल आणि आर्थिक लाभ मिळेल. गुरुच्या सकारात्मक प्रभावामुळे सरकारी नोकरी करणाऱ्यांना पदप्रतिष्ठा आणि उत्पन्नात वाढ होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळेल. तीन. महिन्याच्या उत्तरार्धात व्यवसाय करणाऱ्या लोकांचा व्यवसाय आर्थिक लाभासोबत वाढेल. वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये उत्तम सहकार्याची भावना जागृत होईल. कुटुंबातील सदस्य एकमेकांना मदत करण्यास तयार असतील. कुटुंबातील अनेक समस्या सर्वांच्या सहकार्याने सुटतील. मोठा भाऊ आणि मित्रांचे सहकार्य तुमच्या कामात आणि व्यवसायात आर्थिक मदत करेल. धाकट्या भावाशी काही मतभेद होतील किंवा विचारात एकता येण्यात अडचण येईल. आईची तब्येत चांगली राहील. वडिलांना आरोग्याशी संबंधित काही समस्यांमुळे डॉक्टरांकडे जावे लागेल. सहा. मुलांच्या शिक्षणाशी संबंधित सर्व कामे चांगल्या प्रकारे पार पडतील. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याच्या योजनेवरही काम केले जाईल. कुटुंबात शुभकार्य होतील. वैवाहिक जीवनात काही लोकांच्या सामंजस्यात अडचणी येतील. आळस सोडून चांगले आरोग्य मिळण्यासाठी योगासने व व्यायामाची मदत घ्यावी. तुम्हाला शारीरिक वेदना आणि सांधेदुखीचा त्रास होत असेल, पण महिन्याच्या शेवटी तुम्हाला खूप आराम मिळेल. निरोगी आणि आनंदी लोकां लोकांची संख्या जास्त असेल. आठ. सामाजिक क्षेत्राशी संबंधित लोकांनी एकमेकांना मदत करावी. जे कोणत्याही सामाजिक संस्थेशी निगडीत आहेत. गरिबांना मदत करणे, उबदार कपडे वाटणे, ब्लँकेट वाटप करणे यामुळे त्यांची प्रतिष्ठा वाढेल. सोशल मीडियावर सक्रिय असलेले लोक त्यांच्या कामात यशस्वी होतील. श्रोतेहो, व्हिडिओ मोठी होत असल्याने बाकीच्या राशीची माहिती आपण पुढील भागात पाहूयात. आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.